प्रभाग क्रमांक 2 मध्ये भारतीय जनता पार्टी आणि संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा या उपक्रमाअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 इथं भारतीय जनता पार्टी आणि संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं तसंच सोलापूर महानगरपालिकेच्या सहकार्यानं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोफत सर्वरोग निदान आणि औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, सरचिटणीस सुधा अळीमोरे, उपाध्यक्ष लक्ष्मीकांत दायमा, संजय साळुंखे, उद्योग आघाडीचे अनुप खंडेलवाल, वैद्यकीय आघाडीचे प्रमुख डॉक्टर सचिन बोंगरगे, डॉक्टर फारुख मंगलगिरी, बाजार समितीचे माजी संचालक बसवराज इटकळे, युवा नेते सोमनाथ रगबले, नागेश गंजी, संगीता कोळेकर, धरीराज रमण शेट्टी, उमेश कोळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, धरीराज रमण शेट्टी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मोदीजींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा म्हणून भारतीय जनता पार्टीने दिनांक 17 ते 2 ऑक्टोबर रोजी साजरा करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार आज इथे शेळगी दहिटणे परिसरामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन संगीताताई कोळेकर, त्याचबरोबर आमच्या इथले धरीराज रमण शेट्टी, आमचे बंधू उमेश कोळेकर, आमचे उपाध्यक्ष संजय आज इथे या आरोग्य शिबिराला भेट द्यायचा प्रसंग आला. त्याचबरोबर आमचे अनुप खंडेलवाल आणि हे पण आधी इथे भेट, सगळे गरीब आणि गरीब समाज आहे, ज्यांना गरज आहे आरोग्याच्या शिबिराची, अशा सर्व नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि सकाळी 11 वाजल्यापासून इथे महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व तपासण्या, त्याचबरोबर औषध, चांगल्या प्रकारची औषधं आणि नागरिकांना या सोयीसुविधा देण्याचा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे प्रयत्न केलेला आहे. वारंवार अशा प्रकारची शिबिरं घेऊन नेत्र तपासणीचं जे मोठं शिबिर आपण घ्यावं अशा प्रकारे मी सूचित करते.
भाजपच्या वतीनं प्रभाग क्रमांक 2मध्ये सेवा पंधरवडा म्हणून इथं एक आरोग्य शिबिर आम्ही घेण्यात आलेलं आहे. कारण इथे घेण्यामागचं कारण मध्यंतरी शेळगी भागात अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टी बाधित ह्या भागात हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. रोगराई पसरू नये याची दखल भाजपच्या वतीने घेऊन हा इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
या प्रसंगी साधना संगवे, शिवाजी घुले, दत्ता चव्हाण, आशा चव्हाण, दामिनी चव्हाण, प्रणिता गायकवाड, अल्लाउद्दीन सय्यद, सुभाष घोरपडे, सचिन सलगर, निखिल सलगर, मशाक तांबोळी, समीर शेख, युन्नुस शेख, सोनम शेख, गुड्डी शिवशरण, सखुबाई चौगुले, अंबुबाई कांबळे, जन्नतबी शेख, आशा राजगुरू, भामाबाई चव्हाण, लक्ष्मी घुले, सचिन घुले आदी उपस्थित होते.